नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन ठिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. संक्रांती स्पेशल खूप सुंदर रांगोळी आहे आणि सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. खूप सुंदर आपण एक छानसं सुंदर कमळ काढून तयार करून घेतलेला आहोत. पाच ते तीन टिपक्यांची आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये छानसं सुंदर मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता खालच्या बाजूला दोन्ही पानांच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा. उद्याच्या दिवशी संक्रांतीचे स्पेशल रांगोळी आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. छानसं सुंदर रांगोळी आहे. आणि आता कमळाच्या आतमध्ये मी एक टिपक्या ठेवून रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर टिपक्यांना थोडंसं प्रेस करून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर खालच्या बाजूच्या दोन्ही पानांच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला कमळच्या आजूबाजूला पूर्णपणे टिपक्यांना आपल्याला एक सर्कल काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे एक गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आहे रांगोळी. आणि आता दाराबाहेर तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढले की सणाच्या दिवशी नजर लागण्यासारखं रांगोळी आहे आणि आपल्याला सुद्धा छान प्रसन्न वाटणारी दाराबाहेर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता ही पूर्णपणे मी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. मोरपंखीचे रंग किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि पूर्णपणे सर्कलमध्ये मी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी छानसं सुंदर रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हिरव्या रंगाच्या पानापासून आपल्याला वरच्या बाजूच्या सर्कलला एक छानसं सुंदर मोर तयार करून घ्यायचा आहे. क्रॉसमध्ये रेष ओढून मी मोर तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट निळा रंग भरून तयार करून घेत आहे. अगदी लाईट निळा रंग घेतलेला आहे. तुम्ही हवं तर डार्क रंग सुद्धा घेऊ शकता. मी लाईट निळा रंग घेतलेला आहे. पूर्णपणे मी मोरच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेत आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे मोराच्या तोंडाला. आता बघू शकाल ही पूर्णपणे आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे. आणि डोळ्यांच्या आतमध्ये मी काळा रंगाचे एक टिपके ठेवलेला आहे. वरच्या बाजूला तीन हाफ सर्कल आकारची छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेतलेला आहे. आणि खालच्या बाजूला अगदी छोटंसं चार फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल आता वरच्या बाजूला पूर्णपणे मी हाफ सर्कल आकारने एक गोल आकारचे एक डिझाईन काढून घेत आहे. पूर्णपणे हाफ सर्कलला आता बघू शकाल पूर्णपणे आपलं सर्कलला पूर्णपणे आपल्याला किती बसेल तेवढं आपल्याला छान सुंदर गोल आकारचे पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी पूर्णपणे स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घेत आहे.
आणि त्यानंतर पिवळा रंगाचे अगदी बारीक रेष ओढल्यासारखं आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि पूर्णपणे आपल्याला प्रत्येक बाजूचं आपलं छानसं सुंदर रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आप-, आपलं मोर किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि मध्ये सेंटरमध्ये मी हॅपी संक्रांती म्हणून लिहून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल दुसरी रांगोळी आहे पाच ते तीन टिपक्यांचं, ही सुद्धा खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. आपल्याला इथं सुद्धा खालच्या बाजूला सेम असंच प्रकारे कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी ह्याच्या आतमध्ये लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे, खालच्या बाजूला हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपला कमळ तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता पूर्णपणे आपण कमळच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे, ही सुद्धा नक्की आवड तुम्हाला आवडेल, इतकी सुंदर रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. छानसं सुंदर टिपक्यांची रांगोळी दाराबाहेर तरी नजर लागण्यासारखं अगदी कमी टिपक्यांची कमी जागांमध्ये बसणारी सुंदर रांगोळ्या नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला.
कशी वाटली तुम्हाला ही रांगोळीसुद्धा? खूप सुंदर सुरेख तयार झालेला आहे. आजूबाजूला छानसं सुंदर दोन ऊस तयार करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला छानसं सुंदर एक मटका तयार करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये हॅपी संक्रांती म्हणून लिहिलेलं आहे आणि पूर्णपणे आपला ही रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. आपलं पाच ते तीन टिपक्यांची रांगोळी पटकन तयार होणारी रांगोळी दाराबाहेर तुम्ही काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता बघू शकाल खूप सुंदर आपलं ही रांगोळीसुद्धा तयार झालेलं आहे. तिसरी रांगोळी आहे पाच ते पाच टिपक्यांचं, ही रांगोळीसुद्धा खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. चला आता ही पण पूर्णपणे आपण तयार करून घेऊया आणि आवडला असले तर नक्की एक लाईक करा आणि तिन्ही रांगोळीमध्ये तुम्हाला कोणती रांगोळी आवडली ते कमेंट करून कळवा. तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा कमेंट करून कळवा. रोज तुम्हाला काढून दाखवायचा प्रयत्न करते.
आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून सुद्धा तयार झालेला आहे आणि आता आपला तिन्ही रांगोळ्या तयार झालेला आहे. किती सुंदर दिसणारी, सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. पटकन दोन मिनिटात तुम्ही अशा प्रकारे रांगोळी सणासुदीला दाराबाहेर काढू शकाल, इतकी सुंदर रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपला तिन्ही रांगोळी तयार झालेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि कमेंट करून कळवा.